MAN CHOUFER NEWS, आवाज माणदेशाचा.
सुनेत्रा पवार आज उपमुख्यमंत्री पदाची शपथ घेणार आहेत, यावर तुमची प्रतिक्रिया काय, असा प्रश्न पत्रकारांनी आज शरद पवार यांना विचारला. या प्रश्नाचं उत्तर शरद पवार यांनी दिलं आहे.
साहेब, तुम्ही जसं म्हणलात की या सगळ्या गोष्टी पुढे घेऊन जाऊन नव्या पिढीला काम करावं लागेल, पण दादा जाऊन अजून अठ्ठेचाळीस तास बहात्तर तास सुद्धा उलटले नसले तरी सुद्धा त्यांच्या पदाबाबत किंवा त्यांच्या सगळ्या एकंदरीत धोरणाबाबत चर्चा होऊ लागल्या आहेत, मुंबईत बैठका होत आहेत. याकडे तुम्ही कसं बघताय की या सगळ्या गोष्टीला घाई होतीये का, किमान काही अवधी त्या गोष्टीला जाणं अपेक्षित आहे?
असं आहे की त्या विषयाची आम्ही चर्चा करत नाही. ही चर्चा इथं झाली. ही जी चर्चा मी वाचतोय, ती वाचतोय, ती मुंबईत आहे. श्री प्रफुल्ल पटेल, श्री तटकरे हे पक्षाचे प्रमुख आहेत, तो त्यांचा अधिकार आहे. त्यांना त्याच्यामध्ये प्राधान्याने काय करावं हे त्यांनी ठरवलेलं दिसतंय. त्याच्या आम्ही कोणी भाष्य करणार नाही.
साहेब, या गोष्टीवरती चर्चा झाली होती, कारण पवार राजकीयदृष्ट्या एकत्र येण्याची दादांची देखील इच्छा होती. अगदी अनेक जणांनी ही भावना देखील व्यक्त केलेली आहे की काही जिल्हा परिषदच्या निवडणुकीच्या आसपास दोन्ही पक्ष एकत्र येणार होते. काय अशी चर्चा झाली?
नाही, असं आहे की जिल्हा परिषदेच्या निवडणुका आता सुरू आहे, त्याची सगळी जबाबदारी अजित होती. मी स्वतः तर कधी जात नाही या निवडणुकीत. मला त्यांनी ब्रीफ केलं होतं काय करणार, मी त्या कामाला लागले. तर मध्येच हा अपघात झाला
आज खऱ्या अर्थाने राष्ट्रवादीची विधिमंडळाची बैठक होत आहे. दोन वाजता गटनेते पद देखील सुनेत्रा वहिनी पवार यांना मिळणार आहे. पाच वाजता उपमुख्यमंत्र्यांची पदाची शपथ देखील घेणार आहे.
असं वाचण्यात आले. चर्चा हा त्यांचा अंतर्गत पक्षाचा निर्णय दिसतो, तो त्यांचा अधिकार आहे.
साहेब, जसं तुम्ही म्हणालात की आता दोन्ही राष्ट्रवादी एकत्र येण्याच्या ज्या सगळ्या चर्चा होत्या त्या महापालिकेत आपण बघितलं की दोन्ही राष्ट्रवादी एकत्र लढल्या, काही ठिकाणी यश आलं, काही ठिकाणी अपयश आलं. पण आता पुढची भूमिका तुमच्यावर मोठी एक जबाबदारी असेल पुन्हा एकदा, तर या, या सगळ्या गोष्टीत कधी या संदर्भातलं थोडं पिक्चर क्लिअर होणार?
याच्यामध्ये जे काही चालू माझ्या कानावर जे होतं त्या सगळ्या चर्चेत मी नव्हतो, पण अजितदादा, जयंतराव पाटील, शशिकांत शिंदे असे आमचे काही सहकारी याच्यात सतत होते आणि ते त्या सगळ्यांना एकत्रित करण्याच्या प्रक्रियेच्या जवळ येऊन पोहोचले होते. शेवटचं विषय त्यांनी आम्हाला लोकांना केलं होतं.
आपल्या जिल्ह्यातील, तालुक्यातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी आजच मान चौफेर न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.